खूप मला वाईट वाटलं कारण आपल्या ह्या गरीब परिस्थितीतून ह्या या, पदवीपर्यंत पोहोचल असं आम्हाला कधी वाटलंच नाही पण आम्ही त्याला पाठिंबा दिला होता घरच्यांनी पण माझ्या आई वडिलांनी पण गरीब परिस्थितीतून त्याला आम्ही गोड पाठवलं चांगलं शिक्षण घेतलं त्यांनी आणि गावाचं तसं जिल्ह्याचं तालुक्याचं नाव उंचावलं नाही म्हणजे माझा आर्मी मध्ये त्याने त्यानं त्याने मला फोन केला फोन ऐकल्यानंतर मला एकदम आनंद झाले नुकताच चा निकाल लागला आणि या निकालामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे या गावातील बिरदेव एड बिरदेव डोने यांचा पाचशे एक्कावन्न रँकला त्यांचं सिलेक्शन झालं आणि आता ते आय पी एस झाले त्यांच्या भगिनी आपल्या सोबत आहेत काय सांगताल तुमचा भाऊ आयपीएस समजलं नाही म्हणजे माझा आर्मी मध्ये त्याने भावान त्याने मला फोन केला फोन ऐकल्यानंतर मला एकदम आ, माझे, माझे तुम्ण तुम्ण। माझे। आए, एक आनंद आश्रम हो खूप वाईट वाटलं म्हणजे एकीकडे आनंद पण होत होता पण अजूनपर्यंत कष्टातून वाढलेला आहे गरीब परिस्थितीतून या परिस्थिती पोहोचलेला आहे इतकंच ते वाईट वाटत होत त्याच्यामुळे आनंद अश्रू खूप गेले आता तुमच्या घरी ते भेट द्यायला वाईट वाटलं कारण आपल्या या पदवीपर्यंत पोहचेल असं आम्हाला कधी वाटलं नाही पण आम्ही त्याला पाठिंबा दिला होता घरच्यानी पण माझ्या आई वडिलांनी पण गरीब परिस्थितीतून त्याला आम्ही पाठवलं चांगलं शिक्षण घेतलं त्यांनी आणि गावाचं तसं जिल्ह्याचं तालुक्याचं नाव उंचावलं त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे त्याच्याबद्दल तुमचं शिक्षण किती झालं तुम्हाला शिक्षणाची संधी मिळाली का नाही माझं दहावी मध्ये शिक्षण झालं दहावीतच माझे एंगेजमेंट होऊन माझं लग्न करण्यात आलं म्हणजे माझ्या वडिलांनी सांगितलेलं मी म्हणजे अजून बारावी पर्यंत माझ्या मुलगीला शिकव शिकवणार ना आहे नाही माझ्या सासरच्या लोकांनी गडबड करून लग्न केलं आणि लवकर पाठवून दिलं मला सासरी तुमची शिक्षणाची इच्छा आता भावानं पूर्ण केली असं म्हणायला हरकत नाही होय आम्ही शिकलो नाही तरी स्वतः शिकून आमची म्हणजे घरच्यांची पूर्ण इच्छा पूर्ण केली त्यामुळे आता आय पी एस झाली हो अजून खूप मोठा गेला झाला पाहिजे तो अजून मोठ्या पदवीपर्यंत पोहोचला पाहिजे हीच आमची इच्छा आहे त्यांच्या बहीण आहेत लहानपणापासून त्यांच्यासोबत वाढलाय कसा काय सांगाल त्यांच्या आहे तसंच आहे तो सिम्पलच आहे म्हणजे कुठेही तो दिल्लीत असला तरी आणि मध्ये असला तरी हा असा सिंपलच आहे त्याच्या आणि घरी स्वतः कधी एक नवीन शर्ट घेऊन किंवा नवी एक ड्रेस घेऊन त्याने घातलेला नाही स्वतः वाढलेला आहे आणि जरी पुण्यामध्ये असला तरी घरच्यांची पण पूर्ण काळजी तोच घेत होता तर या होत्या यांच्या भगिनी त्यांचं लग्न झाले त्यांचं शिक्षण त्यांना काय कारणास्तव शिकता आलं नाही तरी सुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केली की माझा भाऊ आय पी झाला त्यांचा फार अभिमान त्यांना वाटतोय धन्यवाद